जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, आजकाल hindu धर्मावर, hindu देवी देवतांवर किंवा hindu सोहळ्यांवर, सणांवर टीका करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की hindu धर्मावर जर आपण टीका केली तर आपण किती बुद्धिवान आहोत हे जगाला कळतं. म्हणजे बघा, hindu धर्म, त्यातल्या प्रथा, त्यातल्या परंपरा यांच्यावर काहीतरी घुसपट काढून टीका करायची किंवा एखादी घटना घडली तर लगेच त्यावर आपलं ज्ञान पाजळायला सुरुवात करायची. म्हणजे आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहोत आणि आपण जगापेक्षा कसे वेगळे आहोत, आपले विचार किती ॲडव्हान्स्ड आहेत, आपण किती विज्ञानवादी आहोत, आपण किती पुरोगामी आहोत हे सिद्ध व्हायला सुरुवात होते असा या लोकांचा समज आहे. मात्र असं अजिबात नसतं. तुमचं पुरोगामित्व हे तुमच्या धर्माशी निगडीत अजिबातच नाहीये. तुमचं पुरोगामित्व हे तुमच्या संस्कारांशी निगडीत असतं. तुम्ही विचार काय करता यावर तुमचे सं-, पुरोगामित्व अवलंबून आहे तुमचं. आता एखादा माणूस जर अत्यंत श्रद्धेने रोज मंदिरात जात असेल, क्षण दोन क्षण तिथे देवासमोर बसत असेल, त्याचं चिंतन करत असेल, मनन करत असेल, त्याला प्रार्थना करत असेल, त्याच्याकडे काही मागत असेल किंवा मागत नसेलही, मात्र प्रसन्न मनाने मंदिरातून बाहेर पडून तो जर त्याचं त्याचं काम करत असेल तर तो काय प्रतिगामी ठरतो का? अजिबातच नाही. असे अनेक जण आहेत ज्यांची देवादिकांवर, आपल्या hindu परंपरांवर, प्रथांवर निस्सीम श्रद्धा आहे, गाढ श्रद्धा आहे. मात्र अंधश्रद्धा अजिबातच नाही आहे, ती श्रद्धा आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधलं अंतर ज्यांना कळत नाही ना त्यांना पुरोगामी म्हटलं जातं. आता हेच पुरोगामी जे आहे यांनी कुंभमेळ्यावर टीका करायला सुरुवात केली. कुंभमेळ्यावर टीका करत असताना काँग्रेसचे ते व्यवस्थित धड चालताही न येणारे जे नेते आहेत, ज्यांचं नाव मल्लिका अर्जुन आहे, बघा नाव किती मस्त आहे, मल्लिका अर्जुन. टीका काय करतो हा माणूस? ganga snan केल्याने तुमची पापं धुतली जाणार आहेत का? आणि ganga snan केल्याने या देशातली गरिबी मिटणार आहे का? सत्तर वर्ष काँग्रेस काय करत आलेली आहे? सत्तर वर्ष तुम्ही हाच नारा देत आलेला आहात ना की आम्हाला गरिबी मिटवायची आहे, गरिबी मिटवायची आहे. नेहरू तेच बोलले, इंदिरा गांधी तेच बोलल्या, राजीव गांधी तेच बोलले, त्यानंतर पी व्ही नरसिंहराव पण तेच बोलले, मनमोहन सिंग सुद्धा तेच बोलले, राहुल गांधी सुद्धा अजून तीच बोंब मारतोय, प्रियंका गांधी सुद्धा तीच बोंब मारतोय, इधर से आलू डालेंगे उधर से सोना डालेंगे, एवढी त्यांची अक्कल. आणि असं करून हे गरिबी मिटवणार आहेत का? याचं उत्तर एकदा खरगेंनी द्यावं आणि मग आमच्या देवी देवतांवर, hindu धर्मावर टीका करायला सुरुवात करावी. आता या देशामध्ये एक पक्ष आहे, समाजवादी पार्टी नाव आहे त्या पक्षाचं. याचे सर्वे सर्वा तेव्हा होते मुलायम सिंग यादव. या मुलायम सिंगांनी उत्तर प्रदेशामध्ये कारसेवकांवर गोळ्या झाडल्या होत्या. अनेक कारसेवकांचा त्यामध्ये मृत्यू झालेला होता. याच समाजवादी पक्षाच्या राज्यसभेवरच्या एक खासदार आहेत, ज्यांचे पती जे आहे त्यांना सदी का महानायक वगैरे म्हटलं जातं. आहेतच, बच्चन साहेब खरंच खूप एक श्रेष्ठ अभिनेते आहेत, निर्विवाद. मात्र त्यांच्या श्रेष्ठत्वासमोर त्यांच्या ह्या बुटक्या बायकोचे प्रताप हे किती खुले ठरतात. संसदेमध्ये लोकसभा स्पीकर यांनी भाषणाची संधी jaya bhaduri Bacchan यांना दिली. आता ह्या मॅडमचं नाव jaya bhaduri, मात्र आम्ही हिला आधी अधुरी असं म्हणतो. तर ह्या जया आधी अधुरीला लोकसभा स्पीकर यांनी बोलण्याची संधी दिली. संधी देण्या अगोदर लोकसभा स्पीकर असं म्हटलं की jaya bhaduri amitabh bachhan, म्हणजे जया अमिताभ बच्चन यांनी यावं आणि बोलावं. अरे चिडली ना बाई, माझ्या नवऱ्याचं नाव तुम्ही घेतलंच कसं काय म्हणे. ठीक आहे, तो ने अभिनेता असेल तो त्याच्या ठिकाणी म्हणे, त्याचं कर्तृत्व त्याच्या ठिकाणी म्हणे, माझ्या नावाशी त्याचं नाव का जोडलं? अरे हा काय प्रकार आहे? म्हणजे तुम्हाला तुमच्या नवऱ्याचं नाव तुमच्या नावाशी जोडलं जाऊ नये असं वाटतं आणि हे तुम्ही उघडपणे बोलता. सत्य आहे आपले. त्याचं कारण असं आहे की जया आधी अधुरी बच्चन आणि अमिताभ बच्चन हे वेगवेगळे राहतात, एका बंगल्यामध्ये राहत नाही. या चौघा बच्चनांची तोंड चार दिशेला आहे. आता फार गोष्टी यांच्या पर्सनल आयुष्याबद्दल डिस्कस नको करूया, कारण ते त्यांचं पर्सनल आयुष्य आहे, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ते काय जगतात ते आपल्याशी काही कर्तव्य नाही त्या गोष्टीचं, आपल्याला काही त्यामध्ये स्वारस्य सुद्धा नाहीये. मात्र जेव्हा जेव्हा तुम्ही hindu धर्मावर टीका कराल, hindu धर्मात या सोहळ्यांवर टीका कराल आणि बेतालपणे बोलायला लागाल ना, तेव्हा तुमच्या या आधे अधुरी पळ जे आहे, तुमचं हे आध अधुरं ज्ञान जे आहे ना, त्याला सडकावणं मात्र गरजेचं आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आहे. तर या जया आधे अधुरे बच्चननं, या म्हातारडीनं, या सायको म्हातारीने एक विधान केलेलं आहे की कुंभमेळ्यामध्ये जी चेंगराचेंगरी झालेली आहे त्या चेंगराचेंगरीमध्ये जे मृत्यू झाले लोकांचे, त्यांचे कलेवर म्हणजे त्यांचे प्रेत शव गंगेत फेकून देण्यात आले. त्यामुळे गंगेचं पाणी दूषित झालं आणि तेच पाणी आज वापरलं जातंय. बघा तर्क. आता ही बाई गेली होती का तिथे? ही सायको म्हातारी, ही विकृत म्हातारी तिथे बघायला गेली होती ही तिथं प्रेत गंगेत फेकतायत म्हणून? असं होऊ शकतं का? अहो kumbhmela सुरू आहे तो.
मौनी अमावस्येला तिथे गदारोळ उडाला, चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये अनेकांचा दुःखद मृत्यू झाला. त्या सगळ्यांच्या कुटुंबियांसोबत आम्हा सर्व hindu धर्मियांच्या संवेदना आहेत, त्यांच्या दुःखात आम्ही सामील आहोत. मात्र तेवढी एकच घटना त्या दिवशी घडली, त्यानंतर काही घडलेलं नाही अजून. कुंभमेळ्यामध्ये साठ सत्तर ऐंशी कोटींपर्यंत भाविकांची संख्या गेलेली आहे. एका माणसाने हजार रुपये जरी खर्च केलेले असले तर विचार करा, एका दिवसामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये, खेळ किती मोठा चालू आहे. आणि हे म्हणतात की असे सोहळे आयोजित करून गरिबी मिटणार आहे का म्हणून. अरे गरिबी भिकारड्यांनो, जाऊन बघा तिथं. अनंत अंबानी रोज एक लाख लोकांना तिथे अन्नदान करत आहेत. गौतम अडाणी रोज पन्नास हजार लोकांना तिथे अन्नदान करत आहेत. असे कितीतरी जण आहेत जे स्वइच्छेने लोकांना अन्नदान करत आहेत, सेवा पुरवत आहेत. तुम्हाला जर घरामध्ये खायला मिळत नसेल ना, भिकारड्यात लिब्रांडून जा तिथे जाऊन जेवून या, गिळून या पोटभर. हाकलून नाही देणार तिथं, फक्त एकच म्हणावं लागेल जय श्रीराम, नाहीतर भेटणार नाही. आमचंच खायचं आणि आमच्या देवी देवतांवर टीका करायची चालणार नाही. तर या Jaya Bhaduri Bacchan हिने जे स्टेटमेंट केले, जे विधान केलेलं आहे त्यावर आमचा आक्षेप आहे. ही म्हातारी सायको आहे हे परत परत सांगावं लागतं. त्याचं कारण असं आहे की ही म्हातारी राज्यसभेवर जेव्हा बोलायला उठते तेव्हा हिचे काही जुने भाषणं तुम्ही यूट्यूबवरून काढून बघा मित्रांनो, तुम्ही स्वतः डोक्याला हात मारून याल, यार बच्चन कसाच ऍडजस्ट करत असेल या बाईला घरामध्ये. गजाग आहे ही बाई. ही बोलायला उभी राहिली की असं वाटतं अरे बापरे नको, हे असलं घरामध्ये बाप्पा जगणं अवघड होऊन जाईल एखाद्याचं. यांची भाषणच तसेच, एक तर कुतर्क आहे सगळा, कुठलाही व्यवस्थित संदर्भ यांना देता येत नाही, फक्त टीका करायची म्हणून टीका करत राहायची आणि काहीही झालं की hindu कसे वाईट आहेत हे ठरवत राहायचं. त्याचं कारण आहे ना, गटार गंगेतून आलेली बाई ही बॉलिवूडमधून आलेली. बॉलिवूडने आजपर्यंत काय केलेलं आहे? हेच तर केलंय, हिंदूंचं खच्चीकरण. मुस्लिम धर्म किती श्रेष्ठ आहे हे अमिताभ बच्चनच्या सिनेमांमध्ये सेवन एट सिक्सचा बिल्ला देऊन दाखवलं जातं. मात्र सेवन एट सिक्सचा बिल्ला वापरणारा हाच अमिताभ बच्चन जेव्हा त्याची माय मंदिरामध्ये दर्शनाला जाते तेव्हा हा मंदिराच्या बाहेर उभा असतो. का तर मैं नहीं जाऊंगा मेरी श्रद्धा इसने. अरे पण ते सेवन एट सिक्स कशाला लावलं, काट दे. पण सिनेमा कोणी लिहिलाय? सलीम जावेदनं, बरोबर ना? याच लोकांनी, बॉलिवूडच्या याच लेखकांनी कसं सोयीस्कर पद्धतीनं हिंदूंचं खच्चीकरण केलेलं आहे आणि हिंदूंना बदनाम केलेलं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. अनेक सिनेमांमध्ये तुम्ही एक शब्द ऐकलेला असेल, दोन शब्द ऐकले असतील, हवस का पुजारी, बरोबर आहे? अरे वो तो हवस का पुजारी है.
बोललेले आहेत ना हे, अनेक सिनेमांमधून ऐकू आलेलं आहे ना, आपल्या कानावर पडलेलं आहे ना. आता लक्षात घ्या, हवस हा जो शब्द आहे हा हिंदी आहे की उर्दू आहे की फारसी आहे? आणि पुजारी हा जो शब्द आहे हा हिंदी शब्द आहे, मराठी शब्द आहे, संस्कृत शब्द आहे, उर्दू आहे, फारसी आहे? सांगा. हवस का पुजारी का, हवस का मौलाना का नाही, हवस का बुल्ला का नाही? यांना फक्त हवस का पुजारीच म्हणायचं होतं, कारण यांना हिंदूंनाच बदनाम करायचं होतं. आणि आपले hindu मूर्ख सेवन एट सिक्सला गोळी लागते, अमिताभ वाचतो म्हणे, त्याचा जीव वाचला म्हणजे टाळ्या वाजवतात आणि शिट्ट्या वाजवतात. कमाल मूर्खपणा, कमाल मूर्खपणा. तर ह्या गटार गंगेतून, म्हणजे या बॉलिवूडच्या या गटारामधून बाहेर आलेली ही सगळी घाण आहे, jaya bhaduri Bacchan यांच्यासारखी. तुम्हाला काही तुमच्याकडे पुरावे आहेत की गंगेमध्ये चेंगराचेंगरीत झालेले जे मृत्यू ज्यांचे झाले त्यांचे प्रेत फेकण्यात आले, ते तिथं तरळत होते, ते तिथं सडत होते गंगेमध्ये आणि तेच पाणी आता वापरण्यात येत आहे म्हणून. आणि जर असं आहे तर मग इतके लोक तरी सुद्धा का जात आहेत तिथे गंगेमध्ये स्नान करून घेण्यासाठी? ते काही स्वतःचं पाप मिटवण्यासाठी नाही गेले नाही तिकडे. त्यांना अध्यात्माचा आनंद हवा आहे, त्यांना साधू संतांचा सहवास हवा म्हणून ते तिथे गेलेले आहे. तुम्हाला साधू संतांच्या सहवासाची काय गरज आहे हो? जी बाई नवऱ्याचं नाव स्वतःच्या नावासोबत जोडण्याला आक्षेप घेते तिच्याबद्दल कायच बोलावं नाही का? मात्र तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काहीही वागा, कसेही वागा, आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. हिंदूंच्या बाबतीत नाही बोलायचं, hindu धर्माच्या बाबतीत बोलायचं नाही, आमच्या सणांबद्दल बोलायचं नाही, आमच्या सोहळ्यांबद्दल बोलायचं नाही, आमच्या संत महंतांवर टीका करायची नाही, अजिबात नाही. खपवूनच घेतली जाणार नाही. सडेतोड उत्तर तिथल्या तिथेच मिळायला सुरुवात होईल. नरेंद्र मोदी जेव्हा या देशाचे पंतप्रधान झाले तिथपासून hindu जागृत व्हायला सुरुवात झाला. आजची परिस्थिती बघा तुम्ही मित्रांनो काय आहे आणि आधीची परिस्थिती काय आहे ते बघा. आजच्या परिस्थितीमध्ये अमेरिका, चीन, जपान हे जेवढ्या युरोपियन कंट्रीज आहेत किंवा फॉरेन कंट्रीज आहेत, इथून लाखोंच्या संख्येने त्यांच्या देशातले नागरिक कुंभमेळ्यामध्ये येत आहेत. कशासाठी येत आहेत? मौज मजा करायला येत आहेत का? अजिबात नाही. अध्यात्माचा आनंद लुटण्यासाठी येत आहेत. साधू संतांच्या महंतांच्या सहवासात त्यांच्या सानिध्यात राहण्यासाठी काही क्षण का असेना आपल्याला ते पुण्य मिळावं किंवा आपल्याला तो आध्यात्मिक आनंद मिळावा यासाठी येत आहेत. आणि त्यावर तुम्ही टीका करता, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. पण ठीक आहे, बॉलिवूड म्हणल्यानंतर लाज आणि शरम या दोन गोष्टी आपसुकच नसतात, यांचा दुरान्वयी संबंध नसतो एकमेकांशी. त्यामुळे या बिनलाजांना जे काही करायचं असेल तो सावळा गोंधळ, तो नागडा नाच यांनी सतत करत राहावा, मात्र धर्मावर बोलू नका.
खास करून hindu धर्मावर अजिबातच नाही, खपवूनच घेतलं जाणार नाही. आणि तुम्ही सुद्धा इथून पुढे एक गोष्ट नीट लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या धर्मावर जर कोणी अश्लील टीका टिप्पणी करत असेल किंवा बेतालपणे बोलत असेल तर किमान सभ्य शब्दांमध्ये त्याचा निषेध नोंदवायला तरी सुरुवात करा. आपण बोलत नाही त्याच्यामुळे ह्या बेकाचोटांचं फावतं आणि मग हे दळभद्री नासपिटे नासके लोक यांचा उरूप वाढतो आणि हे आणखी जोमाने आपल्या धर्मावर, आपल्या संस्कृतीवर, आपल्या सभ्यतेवर अश्लील अश्लील अश्लाघ्य आणि असभ्य टीका करायला लागतात. आपल्याकडे एक ती आहेच ना ऑलरेडी, हाय राम राम, शबरी सोबत काही गुलगुलू आलं का लक्षात? कशामुळे एवढा हुरूप वाढतो? कारण वेळच्या वेळी तिथंच उत्तर दिलं जात नाही, तिथेच निषेध नोंदवला जात नाही म्हणून. आणि किमान आता तरी या जया आधी अधुरी बच्चन ह्या बुटक्या सायकोबाईला निषेधाचे दोन शब्द कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. आपला धर्म, आपली संस्कृती, आपली सभ्यता यांचा आपल्याला स्वाभिमान असणं अत्यंत गरजेचं आहे. आपला धर्म, संस्कृती, संस्कार आणि नीती आपल्या पुढच्या पिढीला देणं हे सुद्धा आपलं आद्य कर्तव्य आहे. ही आपली नैतिक जबाबदारी आणि काळाची गरज बनलेली आहे, ही ओळखा. नाहीतर हे लोक आणखी आपल्या धर्मावर अशीच टीका टिप्पणी करत राहतील, आपल्या पोरांकडे पुढे भविष्यामध्ये यावर उत्तर नसतील आणि मग यांच्यात न्यूनगंड निर्माण होईल. आणि आपण hindu आहोत हा न्यूनगंड जर यांच्यामध्ये निर्माण झाला तर हा देशच राहणार नाही, हा देशच टिकणार नाही. त्यामुळे आपल्याला आपली संस्कृती आणि सभ्यता जपली पाहिजे, ती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत वारसा म्हणून दिली गेली पाहिजे. म्हणूनच hindu प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला. Hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलवर तर आम्ही hindu धर्म, शास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती यांवरचे शास्त्रीय वैज्ञानिक दृष्टिकोनातून असलेले व्हिडिओ सुद्धा सादर करत आहोत. त्यामुळे ज्ञानामध्ये खरंच चांगली भर पडेल आणि आपला नेमका धर्म कसा आहे, तो किती महान आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती, hindu प्रपंच Maha Prapanch या दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज नक्की बघा. आपल्या hindu मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. जिथे कुठे तुम्हाला असं वाटेल की तुमच्या या धर्मावर, तुमच्या स्वाभिमानावर, तुमच्या श्रद्धेवर कोणीतरी अचरटपणे बोलतंय, तिथल्या तिथेच सभ्य भाषेमध्ये का होईना निषेध व्यक्त करायला सुरुवात करून टाका की नाही, आम्हाला हे पटलेलं नाही, कृपा करून असं बोलू नका. बोलायला सुरुवात करा, व्यक्त व्हायला सुरुवात करा, तरच ह्या लोकांच्या नांग्या ठेचल्या जातील, नाही तर यांचा हुरूप आणखी वाढेल आणि हे आपल्या पुढच्या पिढीला बरबाद करायला सुद्धा कमी करणार नाही. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा.
MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून आवर्जून घ्या मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी याच्यासाठी अर्थार्जन, रोजगार यासाठीच्या ज्या नव्या योजना, जे नवे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे, आपल्या प्रपंच परिवारातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे उपक्रम आपण राबवायला सुरुवात केलेली आहे, आपल्याकडचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण भरीव कामगिरी करायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्यांपर्यंत मदत म्हणा किंवा सहकार्य म्हणा आपण पोहोचवायला सुरुवात केलेली आहे. एक खूप मोठी यंत्रणा आता आपल्याला राबवायची आहे. या यंत्रणेमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि म्हणूनच विनंती आहे, प्रपंच परिवाराचे मोठ्या प्रमाणावर सदस्य व्हा, संघटक सुद्धा बना. सदस्यांनी आणि सदस्य बनवण्यासाठी सुद्धा थोडा आम्हाला हातभार लावा. आपल्या योजना, आपले उपक्रम आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. संघटकांवर जबाबदारी आहे की त्यांनी अनेक सदस्य निर्माण करावेत आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या लेवलवर वेगवेगळ्या ठिकाणी असतील तिथे वेगवेगळे उपक्रम प्रपंच परिवाराच्या एका छताखाली स्वतः तिकडे सुरू करावेत. यासाठी काही विशेष परवानग्या घ्यायची काही गरज नाहीये. परिवार जसा आमचा परिवार तसाच तुमचा, हा आपला सगळ्यांचा परिवार आहे. इथे कोणी छोटा नाही, कोणी मोठा नाही. इथे काहीही प्रोटोकॉल्स म्हणजे आपण हायरार्की ज्याला म्हणतो की हा त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर हा, ते आ हा अजिबात नाही. सदस्य संघटक विषय संपला, दोनच. संघटकांचं काम आहे उपक्रम राबवणे, सदस्यांचं काम आहे उपक्रमांचा लाभ घेणे. तेव्हा MAHA PRAPANCH, hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला रेग्युलरली बघत चला, म्हणजे तुम्हाला अपडेट्स मिळत जातील या योजनांचे, या उपक्रमांचे आणि सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणीचे. महाप्रपंचची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे थोडं तुमचं आर्थिक सहकार्य सुद्धा या उपक्रमांना लाभेल. मित्रांनो, ही खरंच खूप मोलाची मदत होणार आहे आमच्यासाठी. दमा मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.